जागी जागी रोपं गेल्यात, नवीन लावायचं काम चालू आहे. वरून पाणी पण पाणी सोडलं.
इकडे आले का पहिले आंब्याची शोभा दिसायची.
आता जुने आंबे राहिलेत का त्यांना? ते का आंबट आंबे आताच्या आंब्यांना तोड आहे का? आताचे आंबे कसे फुलगर.
इथवर जागा पडत होती ना पहिली.
हा, इथं 3 आंबे होते ह्या जागेवर.
हा, इथवर जागा पडत होती ना.
नाही तर नाही, अजून पुढं. हां
फार आंबा खाली नव्हती, इथं मध्येच होतं ना आधी.
हा, एक अलीकडं होता आणि दोन ते सिंधीचं झाड दिसतंय का तिथं 2 होते.
तिथं एक पान, तिथं दोन होते.
हां हो,
तिकडे आणि इथं दोन होते मोठे. फार काय कसं काय काढलं का पेट्रोल कसं काय दिलं नाही.
12 दे रे. पाणी आलं शेवटपर्यंत. वड्याला पाणी आहे का?
हा, फुल.
हा ओढा आहे, ओढ्याला भरपूर पाणी आहे भाऊ. इकडून ताल घातली ओढ्याचं पाणी इकडं रानात नाही शिरावं म्हणून हे ताल इथून तिथून भरपूर पाणी आले ओढ्याला. जुनी झाडं होती इथं सगळी आंब्याची, एक जुनं झाड राहिलं एवढं आंब्याचं, सगळी बाकीची तोडली. या विहिरीवरच सगळं काम चालायचं इथलं घरापर्यंत. फुल भरली सीताफळं, बघा किती सीताफळं आले सीताफळे. इथं मोटर, इथं डॅम आहे, डॅममुळे पाणी सगळं साचून राहिले इथं लांबपर्यंत. याची ऊसामुळं चालता येईना. बांबूची रोपटी लावली होती, केवढे मोठे झाले बांबू. बांबू तोडायला आलोय. तुटला रे.
वरचं.
सरळ बघून तोडला ना.
हा, आता पुढं वाकडा थोडा राहणार आहे. थांब थांब.
हाच मोठा होता का सगळ्यात?
हम्म.
सीताफळाचे झाडही चांगले आलेत बरं का इथं.
आणि याला सरळ करायला लागतं.
बराच लांब आहे नाही का? बराच किती फुटाचा असेल? थांब, मला पलीकडे जाऊ दे बरं. हे बघा, चांगली सीताफळं आलेली आहे इथं. बघा, डोळं उघडलेत. वर पण आहेत, पण मला काढता येणार नाही, उंच आहे. ए इकडे रे बाळा, काय नाव तुझं? संग्राम. हे सीताफळ काढ. हो वर आहे. डोळं उघडले काढ.
कोणतं ते कोणतं?
हा, डोळं उघडलं ना त्याचं? इथूनच काढ, खाली बघून बरं का. हे काय, हे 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 इथलं. हा, उघडलं का डोळं त्याचं? काढ. आणि ते पाठीमागचं त्याचं नाही अजून एवढं ना, तोड मग. सीताफळाचा बाग आहे आपला. हा, राहू दे जवळ तुझ्या.
हे आपला ओढा आहे. चालले पाणी. लाकडाचा ओंडका वाहून आलाय. वाव पुरात आला असन वाहून तो. कोणतरी पाण्याची मोटर टाकलेली आहे. हे केबल गेली इथून मोटरची.